प्रचंड देवी गजमुखी तू, कोटी रवीची प्रभा तुझी, नित्य करावी कार्ये आमची विघ्नरहित देवा. श्री गणेश वंदना झाली. आणि आता मला कार्यक्रम व्हायची उत्सुकता आहे म्हणून मी काही तुम्हाला फार बोलू शकत नाही. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारतंत्र्यात जन्मलेली आणि मी स्वातंत्र्यात जन्मलेला, म्हणून फक्त थोडंसं सांगावंसं वाटतं की आपण या ग्रुपमध्ये सगळ्या एकत्र आहात. सुविचार तुम्ही आता येताना प्रवेशद्वारामध्ये वाचला असाल, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. उच्च नीच, गरीब श्रीमंत, गोरा काळा, सुंदर कुरूप, काही भेद नको. फक्त प्रत्येकाच्या अडीअडचणींना, त्यांच्या काही समस्यांना या तुमच्या सगळ्यांच्या एकत्रीकरणात उपयोग झाला तर खूप चांगलं होईल. आपण ईश्वराला प्रार्थना करताना नेहमीच म्हणतो, हे ईश्वरा सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आनंदी ठेव. आणि या ग्रुपमधलं वैशिष्ट्य म्हणजे आनंद लुटा, आनंद वाटा. हा आनंद मला मिळतो. मी नांदगावला जाते त्यामुळे पनवेलच्या बातम्या मला समजत नसतात, पण या ग्रुपमध्ये मला समजतात. त्यामुळे शशिकलाताईचं नक्कीच धन्यवाद मानायलाच हवे. शेवटी आशीर्वादाकडे. सर्वत्र सुखिना सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. मा कश्चित् दुःखम. सर्व प्राणी मात्र सुखी व्हावे, निरोगी व्हावे आणि सर्वांना शुभ चिंतन. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. प्राणी मात्र या जगती व्हावा सर्व सुखी आणि निरोगी, सर्व सुखी आणि निरोगी हे महत्वाचं आहे आताच्या काळामध्ये. त्यामुळे सर्वांना चांगला आयुराग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मी इथेच थांबते. धन्यवाद.
पनवेल येथील लेडीज स्पेशल ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू समारंभ जल्लोषात पार पडला. या समारंभात सुमारे साठ पेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. नृत्य, गायन, उखाणे तसेच इतर कार्यक्रमामुळे समारंभास रंगत आली. या ग्रुपच्या संस्थापिका शशी देसाई उर्फ दिदी यांच्या हस्ते समारंभाला सुरुवात करण्यात आली. केवी कन्या शाळेमध्ये हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला. आठ वर्षांपूर्वी या ग्रुपची स्थापना झाली असून या लेडीज स्पेशल ग्रुपमध्ये विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील महिलांचा समावेश असून वेगवेगळ्या विचारसरणीच्या महिलांना एकत्र आणण्याचे श्रेय सर्वांच्या लाडक्या दिदी शशी देसाई यांना जाते. प्रत्येक संकटाच्या वेळी या ग्रुपमधील महिलांचा हिरिहिरीने सहभाग असतो. कोरोनामुळे दोन वर्षे सार्वजनिक कार्यक्रम झाले नव्हते, त्यामुळे यावर्षी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. महिलांनी पारंपरिक उखाणे घेऊन कार्यक्रमाला रंगत आणली. वेगवेगळ्या स्पर्धांतून जिंकलेल्या महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या, त्यामुळे त्यांचा आनंद द्विगुणित झाला. आगामी काळात महिलांना खऱ्या अर्थाने आर्थिक सक्षम करण्यासाठी तसेच गरजूंना मदत करण्यासाठी हा ग्रुप प्रयत्नशील असणार आहे, असे जमलेल्या महिलांचे मत आहे. नगरसेविका सुरेखा मोहकर, वैजयंता तांबोळी, प्रज्ञा जाधव, हेमा गोतमारे यांच्या नृत्याने कार्यक्रमाची रंगत वाढली. तसेच एकपात्री अर्चना रसाळ व गायन क्षमा ठाकूर, भारती मोहिते यांनी मनमोहून महिलांचा उत्साह वाढवला. वयाचे बंधन न ठेवता आपली आवड जोपासून आयुष्य स्वच्छंदी कसे जगावे याचा प्रत्यय यावेळी आला. कार्यक्रमाचे संयोजन शशी देसाई उर्फ दिदी, नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर यांनी उत्कृष्टरित्या केले. यावेळी इतर महिलांनीही खूप सहकार्य केले व यापुढील असेच कार्यक्रम होणार असे या महिलांच्या चेहऱ्यावरून दिसून आले.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.